शेतीपंपाच्या वीज भार नियमनाच्या निषेधार्थ शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं पेठवडगाव इथल्या महावितरण कार्यालयावर धडक मोर्चा काढला. आंबप, पाडळी, अंबपवाडी, मनपाडळे, वाठार, तळसंदे परिसरातील शेतकरी भार नियमनामुळे प्रचंड वैतागलेत. या मोर्चाच्या निमित्तानं शेतकऱ्यांनी आपल्या संतापाला वाट मोकळी करून दिली. हातकणंगले तालुक्यातील अंबप, पाडळी, अंबपवाडी, मनपाडळे, वाठारतर्फे वडगाव आणि तळसंदे परिसरात शेती पंपांच्या भार नियमात वाढ झाली आहे. त्यामुळे शेतकरी अक्षरशः वैतागून गेलेत. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीनं शेतकऱ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी वडगाव इथल्या महावितरणच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढला. कार्यालयासमोर सुमारे 2 तास धरणं आंदोलन केलं. आक्रमक आंदोलन करत वडगाव महावितरण कार्यालयाचं कामकाज 2 तास बंद पाडलं. दरम्यान महावितरणच्या अधिकाऱ्यांनी भार नियमन रद्द करण्याचं पत्र दिलं. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. आंदोलनात संदीप दबडे, उदयसिंह शिंदे, सागर चोपडे, सुनील माने, अंकुश माने, रायबा शिंदे, संजय सूर्यवंशी, आबाजी वाघमोडे, लालासो माने, शिवाजी ठाणेकर, जालिंदर जाधव, अरुण सूर्यवंशी, राजू पठाण, शिवराम कानडे, भरत खोत सहभागी झाले होते.